इवन पहिला चित्रपट माझा कान्सला जातो, त्याच्यामुळे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि भूत आला का त्याला खूप उदार आहे, प्रॉपर टिपिकली.
थोडंफार भीती वाटायचं की अरे बापरे, हा एवढं सगळं करतोय आणि मी.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ऊत हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येणार आहे आणि या निमित्ताने अशी कलरफुल आणि गोड जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, मजेत.
एकदम मस्त.
येस, पण आता मला हे सगळ्यात आधी विचारायचं आहे की ॲडव्होकेट असताना आणि एकीकडे हे अभिनेता, निर्माता, ही सगळी तारांबळ एकत्र कशी सांभाळली? कारण मुंबई हायकोर्टातले ॲडव्होकेट आहे हे आम्हाला सोशल मीडियावरनं कळालं मोस्टली. सो तेच विचारायचं की ही सगळी तारांबळ जेव्हा चित्रपट शूट होत होता तेव्हा कशी सांभाळली जायची?
आणि काय होतं ॲक्च्युली, जेव्हा मी गव्हर्नमेंट लॉ कॉलेजला होतो, लॉचं म्हणजे शिक्षण घेत होतो, तेव्हापासूनच कॉलेजमध्ये असतानाच एकांकिका, नाटकं, स्किट हे मला ॲक्च्युली तिकडे ओढ होता. मग सायमल्टेनियसली मग मी ते पण करत गेलो आणि जेव्हा मग कोर्टामध्ये तारीख नसायची तेव्हा मग मी अभिनयाच्या तारखेला तारीख देऊन यायचो. असं थोडक्यात एक ती सायमल्टेनियसली मी भूमिका निभावली. तर पहिल्यापासून आवड असल्यामुळे तुम्हाला काही ॲक्टिंगचा स्कोप होता की बेसिकली आम्हाला असं म्हणतात की वकिलांना पण जजसमोर अभिनय करावा लागतो, तर मला तेवढं काही जास्त जड नाही गेलं. पण पहिल्यापासून नाटक आणि एकांकिका केल्यामुळे मला क्षेत्राची आवड होती आणि मग योगायोगाने भरपूर अभ्यास करून मग मी ॲज अ म्हटलं चल एक चांगलं ॲक्च्युली कथानक खूप छान आहे, स्क्रिप्टच्या मी प्रेमात पडलो आणि त्याच्यानंतर मी डिसिजन घेतली की नाही काहीतरी वेगळं आगळं वेगळं आहे, एक फेस्टिवल फिल्म आहे, असं एक टिपिकल फिल्म नाही आहे. त्याच्यामुळे मग मी मॅडम डिसिजन घेऊन मग मी ॲज अ प्रोड्युसर आणि चलो ॲज अ लीड ॲक्टर म्हणून मी परफॉर्म केला. आणि आत्तापर्यंत चित्रपटाने भरपूर ठिकाणी अवॉर्ड घेतलेले आहेत, 12 आंतरराष्ट्रीय पुरस्कार घेतलेले आहेत. इवन पहिला चित्रपट माझा कान्सला जातो, त्याच्यामुळे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी सगळ्या टीमचं, सगळ्या टेक्निकल टीमचं, डायरेक्टर असो, DOP असो, एडिटर असो, ईच अँड एव्हरी पर्सन जो ऊत नावाशी निगडीत आहे, मग तो डायरेक्टली असो किंवा इनडायरेक्टली असो, सगळं श्रेय त्यांना जातं. मी फक्त त्यांचं एक बोलतात ना की प्रतिनिधित्व करतो आहे, एवढं मी बोलू शकतो.
वा, किती छान. पण आता आर्या, मोठा पडदा आणि मोठ्या पडद्यावर आणि कानपर्यंत आपला गेलेला चित्रपट, तिथेही आपल्या चित्रपटाची स्क्रीनिंग झाली. आज अभिनेत्री म्हणून आणि पहिलंच पदार्पण असताना किती ब्लेस वाटतं, किती प्राऊड फील होतं की अरे मी केलेला हा पहिला चित्रपट आज कान्समध्ये झळकतोय.
डेफिनेटली मी हे खूप आधीपासून मॅनिफेस्ट करत होती की मला अशी मूवी मिळेल आणि मग मी लीडमधून काम करीन आणि माझी मूवी एवढी फेमस होईल, तेवढी फेमस होईल आणि ती घडते आहे. सो मी खूप जास्त खुश आहे आणि या मला खूप एक्साइटमेंट फिलिंग आहे. That's all. Thank you.
Yes, पण आता एवढे अवॉर्ड्स मिळाले आणि कान्समध्ये जेव्हा स्क्रीनिंग झाली तेव्हा तुम्ही तिकडे होता, काय वाटलं तेव्हा, फिलिंग्स काय होत्या म्हणून?
हो. तिकडचा मॅडम ॲक्च्युली जो ऑडियन्स आहे ना तो खूप म्हणजे अफलातून आहे, अभ्यासक वर्ग आहे. इवन कान्समध्ये भरपूर चित्रपट लागले होते. त्याच्यानंतर मग आपला क्लायमॅक्स झाल्यानंतर मी प्रतिक्रिया घेतल्या की सर कसं वाटलं, तर त्यांच्या ज्या फीडबॅक्स आल्या ना ते मला बोलतात ना की एक खऱ्या कलाकाराला एक कामाची पोचपावती मिळाली.
त्यांनी अफलातून तारीफ केली की कुछ अलग है, हटके, it's a different film, it's not like typical film. आणि मराठी फिल्म असल्यामुळे थोडंसं एक तो टच आम्ही ठेवलेला आहे. आणि प्रत्येक फ्रेममधून मॅडम आम्ही बोलतात नाही की डायरेक्टरने एक चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सगळे नवोदित जरी कलाकार असले तरी प्रत्येकाने आपला जो ॲक्टिंग आहे तो 100% दिलेला आहे. त्याच्यामुळे आमच्या फिल्म्स अलग अलग वेगवेगळ्या फेस्टिवलला सिलेक्ट होत आहेत. आणि असं म्हणू शकतो की कामाची एक पोचपावती असेल की मायबाप रसिक प्रेक्षकांनी जर आवड केली तर कलाकारांना तेच पाहिजे असतं, बाकी अजून कलाकाराची काही अपेक्षा नसते. त्याच्या मी कान्सला मला खूप वेगळा अनुभव आला. तिकडची पब्लिक, तिकडची एकदम फॅन्स एकदम वेडे आहेत फिल्मला घेऊन आणि एकदम चुझी आहेत ते. त्याच्यामुळे इवन माझं पोस्टर पण हे आता हे मेन पोस्टर नाही आहे, सेकंड पोस्टर आहे, त्याच्यावर मग मला एका फेस्टिवलमध्ये एक बेस्ट पोस्टरचा अवॉर्ड मिळालेला आहे. त्याच्यामुळे एक भन्नाट एक स्टोरी आहे, ती लवकरच आम्ही घेऊन येत आहे. आणि याच्यामध्ये जवळजवळ 5 गाणी आहेत. इवन मी हे पण सांगू इच्छितो, सॉरी मी मगाशी विसरलो, की हरिहरन सरांनी सेकंड टाईम गाणं गायलं आहे मराठी इंडस्ट्रीमध्ये. त्यांनी एक पहिला फर्स्ट फिल्मला गायलं होतं, आता सेकंड टाईम त्यांनी गाणं गायलं आहे. सेकंड आदर्श शिंदे सरांनी गाणं गायलेलं आहे. थर्ड अजय गोगावले सरांनी गाणं गायलेलं आहे. आणि एका सिंगरला, एक नवोदित सिंगरला आम्ही एक चान्स दिलेला आहे. कारण मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराला संधी दिली पाहिजे ॲज अ प्रोड्युसर. तर असे एक चांगले सिंगर्स घेऊन, चांगले कथानक घेऊन आम्ही उतरलो आहोत आणि त्याची आम्हाला पोचपावती मिळते, एवढंच बोलू शकतो.
नक्कीच, पण पोहोचपावती मिळते. पण ऊत या शब्दाचा नेमका आपण अर्थ खूप लावतो. ऊत या शब्दाचा, या शब्दाचा अर्थ किंवा हे नाव आपल्या चित्रपटाला ठेवण्यामागचं कारण काय?
हो. ऊत, जसं आपण एक बोलतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा शब्द खूप प्रचलित आहे. ऊत, अरे ऊत आला का तुला, अरे ऊत आहे का, याचं ऊत काढूया.
येस.
पण ऊत असा निगेटिव्ह शब्द नाही घेता ऊत आपण चांगल्या गोष्टींचा पण करू शकतो. की तेच हे दाखवलं की ऊत म्हणजे भावनांचा उद्रेक, की जोपर्यंत माणूस भावनांवर काबू ठेवतो तोपर्यंत शांत असतं, पण जेव्हा भावनांचा उद्रेक होतो तेव्हा काही गोष्टी घडू शकतात. त्याच्यामुळे हा एक प्रयत्न दाखवला आहे. ऊत हा मला असा वेगळा वाटला शब्द, कारण एक टिपिकल शब्द नव्हता. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मी ॲक्च्युली प्रॉपरली सांगलीचा असल्यामुळे तो मला लहानपणापासून तो शब्द कानावर होता, अरे ऊत, ऊत आला का, त्याला खूप ऊत आहे रे, प्रॉपर टिपिकली. त्याच्या म्हटलं की आणि स्टोरी तशीच होती, हळूहळू स्टोरीचा तसाच एक फ्लो आहे. त्याच्या मग म्हटलं की ठीक आहे, ऊत हा आपण एक शब्द ठेवूया, नाव ठेवूया, टायटल ठेवूया फिल्मचं. आणि शेवटी मग खाली एका शब्दात आम्ही एक वन लाईन रिव्हील केली की भावनांचा उद्रेक.
वा, खूप छान. पण आर्या, मला तुला विचारायला आवडेल, आम्ही सोशल मीडिया बघितलं, तुला याची खूप आवड आहे, ॲक्टिंगची, डान्सिंगची खूप आवड आहे. पण जेव्हा एक ॲडव्होकेट असतो, निर्माता असतो आणि तोच आपल्यासोबत अभिनेता असतो, सो ऑफस्क्रीन बॉन्डिंग किती चांगली होते आणि ती ऑनस्क्रीन देखील किती चांगली दिसून येते?
ॲक्च्युली पहिल्यापासूनच, पहिल्या दिवसापासूनच मी आणि राज आम्ही ती बॉन्डिंग कंटिन्यू ठेवली, कारण आमचं जे केमिस्ट्री आणि आमचं ते बॉन्डिंग दिसलं पाहिजे स्क्रीनवरती. सो एवढं काय फोर्स करायची गरज नाही पडली त्या एकमेकांवरती. एवढं मस्त होतं ते बॉन्डिंग.
पण निर्माताच आपल्यासोबत काम करतो हे कुठेतरी दडपण होतं.
थोडंफार भीती वाटायचं की अरे बापरे, हा एवढं सगळं करतोय आणि मी नवीनच आहे माझं असं सगळं. बट कॉन्फिडन्स तेवढा मी हाय ठेवला आणि काम करायला मजा आली त्याच्याबरोबर.
येस, नक्कीच.
<chuckles>
पण आता हा पोस्टर लॉन्च झालाय, आता एकच गाणं आलंय, अजून गाणी येतील, अजून पुढे ट्रेलर येईल, टीझर येईल, तेव्हा नक्कीच आपण गप्पा मारू. सो आता इथेच थांबते. Thank you so much आणि all the very best.
Thank you so much.
Thank you.
Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.